तर आपल्याकडे दोन हजार बाराची fortuner M S ट्वेंटीमध्ये, लई Grey colour आहे, बढिया गाडी, गुड कंडिशन.
fortuner कलर कोणता आहे भाऊ? Grey.
fortuner दोन हजार बारा, नंबर पण व्ही I P number आहे, छब्बीस छब्बीस, M S twenty plus,
Projector headlamp,
projector headlamp, top model है.
top model, diesel petrol?
ये डीजल में आती है सर.
Diesel. काय सांगता?
इसके अपन ने ऑफर रखा है बारह लाख रुपए का, कम ज़्यादा हो जाएगा उसमें.
बारा लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल.
यस, कमी जास्त होऊन जाईल.
ऑनर वगैरे?
ओनर सेकंड ओनरमध्ये.
सेकंड ऑनर. किती चाललेली आहे भाऊ?
हे चाललेली काय एक लाख के आसमध्ये चाललेली.
इन्शुरन्स वगैरे?
इन्शुरन्स वगैरे एक्सपायर झाला त्याच्यात. हो.
टायर कंडिशन, गाडी कंडिशन बद्दल काय सांगता?
टायर टायर कंडिशन खूप चांगली कंडिशन आहे. टायर पण नवीन सारखे टायर आहे, बटन टायर आहे. और आपण जो आहे तो गाडीची कस्टमरला सांगता का तुम्ही मेकॅनिक घेऊन या, दाखवून चालून बघा, तुम्ही जेव्हा सॅटिस्फाय होत नाही तेव्हा घेऊ नका.
नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट आहे आपल्याकडे दोन हजार वीसची लई डिमांडेड गाडी, petrol plus C N G Ertiga.
बरं भाऊ, एर्टिगावर येण्याआधी अं, मला एक सांगा, ह्या गाडीवर लोन होतं का?
ये गाडीवर लोन होतो, पण कमी लोन होतो.
कमी लोन होईल, म्हणजे जास्त लोनची अपेक्षा ठेवू नाही शकत.
हो हो कमी लोन होतो, पाच सहा सात लाख पर्यंत लोन होतो, जास्ती लोन नाही.
नेक्स्ट. अच्छा अच्छा
नेक्स्ट.
म्हणजे पाच एक लाख समोरच्यांना द्यायची होते का?
हो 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 बाराचा मॉडेल आहे ना हे, दोन हजार वीसची एर्टिगा आहे.
दोन हजार वीस मॉडेलच्या अर्टिगा.
वीस वीस, petrol plus C N G, company fitted C N G आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे राहणार, सेकंड टॉप मॉडेल राहणार.
भाऊ, हे company fitted आहे काय?
गाडी चांगली, पुरी ओरिजिनल ओरिजिनल कंपनी फिटिंग गाडी आहे.
काय सांगता भाऊ?
हे दोन हजार वीसची एर्टिगा आहे, petrol plus C N G, first ओनरमध्ये आहे. गाडीची आपण ऑफर सांगता ग्यारा लाख पस्तीस हजार, कमी जास्त होऊन जाईल.
दोन हजार वीस फर्स्ट ओनर गाडी, किती चाललेली आहे?
हे चाललेली काय ऐंशी ब्याऐंशी हजार चाललेली original, petrol plus C N G, company company.
Petrol plus C N G, company company. Next.
Next आहे आपल्याकडे swift Dzire.
भाऊ, डाऊन पेमेंट?
याचा डाऊन पेमेंट तुम्हाला एक लाख पण येऊ शकतं, पन्नास हजार पण येऊ शकतं, दोन लाख पण येऊ शकतं, दहा लाख पर्यंत याच्यावर लोन होतो गाडीवर.
दहा लाखापर्यंत लोन.
हो हो गाडीवर दहा लाख पर्यंत लोन होतो. तर ग्यारा लाख चाळीस हजारचा आपण ऑफर तुम्हाला दिलेला आहे.
ऑफर काय दिलं होतं तुम्ही? त्याच्यात कमी होईल.
कमी होईल, निगोशिएबल होईल, सौदा दोन बातामध्ये बैठकमध्ये कमी होईल.
दहा लाखापर्यंत लोन.
हो, दहा लाख.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे swift dizire, दोन हजार बाराची आहे, फर्स्ट ओनर राहणार, डिझेलमध्ये राहणार. swift dizire दोन हजार बारा, first owner, V D I model. घरगुती घ्यायचीसाठी फॅमिलीला चांगली गाडी आहे.
कंडिशन बद्दल?
कंडिशन टॉप कंडिशन आहे. एक नाही, कस्टमरला आपण सांगते दहा मेकॅनिकला दाखवा तुम्ही, तेव्हा गाडी घ्या, तशी गाडी नको घ्या.
जर आमच्यावर विश्वास नसेल तर सोबत मेकॅनिक घेऊन या का?
हा, मेकॅनिक घेऊन या.
काय सांगता?
हे गाडीची आपण ऑफर सांगताय चार लाख पस्तीस हजार, बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल. फर्स्ट ओनर गाडी राहणार, दोन हजार बाराची राहणार, डिझेल, swift Dzire.
Loan वगैरे होतो तो?
लोन वगैरे होतं, दो तीन लाख पर्यंत लोन करून देईन तुम्हाला याच्यावर.
एक लाख हो. किती भरायचे?
एक लाख रुपये डाऊन पेमेंट येईल.
Next.
Next आहे swift dizire, ते पण दोन हजार बाराची आहे, फर्स्ट ओनर गाडी राहणार, सेम टॉप कंडिशन, चारोही tyre button.
Tyre button tyre
हो, बटन टायर, नवीन टायर.
काय माहिती आहे भाऊ गाडीला?
हे मायलेज तो खूप चांगला है माइलेज याचा. ये टैक्सी टूर एंड ट्रैवल मध्ये सबसे ज़्यादा चलती है, तो इसका माइलेज बहुत अच्छा आता है भैया, बाईस प्लस बीस प्लस ही माइलेज देती डीजल में. I ten की चाबी ले गया
नेक्स्ट भाऊ.
इसकी. नेक्स्ट आहे आपल्याकडे दोन हजार सतराची button start i ten, grand i ten petrol. तुम्हाला हे गाडी किती चाललेली तुम्ही शॉक होऊन जाईन सांगितलं, फक्त नऊ हजार चाललेली गाडी, नऊ हजार चाललेली, दोन हजार सतरा प्युअर पेट्रोल बटन स्टार्ट गाडी.
किती? नऊ हजार.
स्टेपनी बी पण याची अनयूज आहे, स्टेपनी बी कस्टमरने आता शोरूम शोरूम फील येणार गाडीमध्ये.
म्हणजे घेणाऱ्यांना गाडी एकदम जपून ठेवलेली आहे जीवाच्या आत.
स्टेपनी पण नवी आहे, जागपाना सगळं पॅक आहे, आत्तापर्यंत टायरपर्यंत लावलेलं नाही.
वर.
हे चाबी, गाडी स्टार्ट करतो बघा तुम्ही. इकडे या ना, इकडे इकडं बघा, गाडी चालू आहे, दोनों चाबिया सोबत आहे आणि किलोमीटर कंपनी हिस्ट्री किलोमीटर आहे, नाईन हजार चाललेलं ओरिजिनल सर्व्हिस रेकॉर्ड.
सर्व्हिस रेकॉर्ड आहे सर.
दोन मिनिटात सर्व्हिस याची निघते नंबर टाकून. गाडी खूप चांगली आहे, जे ऑफिशियल कस्टमर असते त्यांना लई आवडची गाडी I ten, दोन चाबी आहे, फर्स्ट फर्स्ट ओनर राहणार गाडी, दोन चाब्यासोबत आहे, प्युअर पेट्रोल, नऊ हजार चलेली, ओरिजिनल गाडी आहे.
दोन चाव्या आहे. काय सांगता?
याचे आपण ऑफर सांगतो पाच लाख वीस हजार, कमी जास्त बैठकमध्ये होऊन जाईल, चार लाखपर्यंत लोन होतो.
किती भरायचे?
काय जे पण आपला सौदा झाला चार लाखपर्यंत याच्यावर लोन होतो, जे काय आपला सौदा झाला उरलेली डाऊन पेमेंट जे जे काय आली जे जे होते कमीत कमी भरायचं, जास्त भरायचं ताण नाही.
पाच पन्नास हजार रुपये <laughs> जे होईल ते होईल, आहे का? म्हणजे कमीत कमी भरायचे.
गाडी सतराची, दोन हजार सतराची, याच्यावर चार लाख पण लोन होऊ शकत, पाच लाख पण लोन होऊ शकत पेट्रोलमध्ये,
सतरा मॉडेल, पेट्रोल डिझेल आहे, पेट्रोल मध्ये जबरदस्त. म्हणजे गाडीचे टोटल शोरूम कंडिशन मध्ये.
शोरूम कंडिशनमध्ये.
नेक्स्ट बुक
नेक्स्ट आहे आपल्याकडे वॉल्सवेगनची Jetta, दोन हजार दोन हजार बाराच्या मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे, ऑटोमॅटिक आहे, डिझेलमध्ये. हा नाही,
टायर वगैरे नवीन आहे काय?
टायर वगैरे एकदम नवीन सारखे आहे, पुरी चांगली गाडी आहे. दो याचे आपण ऑफर सांगता चार लाख पस्तीस हजार, कमी जास्त होऊन जाईल.
काय सांगता? चार लाख पस्तीस हजार, दोन हजार कधीचे?
बाराची टॉप एंड मॉडेल आहे, ऑटोमॅटिक आहे, एकदम चांगली गाडी आहे, एक लाख रनिंग झालेली आहे, एकदम पूर्ण ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे. एक पैसा तुम्हाला असं लावायचं नाही, फक्त डिझेल टाकायचं आणि चालायचं, एवढी गॅरंटी माझी.
भाऊ विचार लोन होतं का?
लोन होतं याच्यावर, कमी लोन होतं, दोन लाख पर्यंत लोन होतं याच्यावर.
दोन लाख पर्यंत
हो
कमी लोन होईल.
हा, बाराच्या मॉडेल आहे ना, दोन हजार बाराचा आहे, तो जास्त वेळ भेटणार नाही, दोन लाख वर लोन भेटणार नाही.
हो नेक्स्ट
नेक्स्ट आहे हेच कंपनीची आपल्याकडे वॉल्क्सवॅगनची Vento, दोन हजार चौदा मॉडेल, न्यू लुकमध्ये, टॉप एंड मॉडेल, मॅकविलवाला, पाचही टायर मॅकविल, ऑटोमॅटिक.
ही Jetta ही Vento
हे Vento आहे, हे पण टॉप एंड मॉडेल आहे, हे पण टॉप एंड मॉडेल, दोन्ही टॉप एंड मॉडेल.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम खूप चांगली कंडिशन आहे. बडी एअरबॅग याच्यामध्ये चार एअरबॅग असते, जेट्टामध्ये पण सहा एअरबॅग असते, चार सहा एअरबॅग असते याच्यामध्ये गाडी.
एअरबॅग वगैरे किती आहे? जेटामध्ये किती होते? हो नंबर दिले भारी.
Number V I P number मध्ये.
काय सांगता भाऊ आता?
याचा आपण ऑफर सांगता चार लाख पन्नास हजार, कमी जास्त होऊन जाईल. गाडी छान आहे, बढिया गाडी आहे. जे पन्नास हजार दोन हजार कमी जाईल.
चार लाख ऑफर दिलेला आहे, बैठकीत कमी होऊन जाईल.
दोन हजार चौदाचा मॉडेल आहे. जे आपले भाऊ हँडिकॅप असतात त्यांना हे गाडीच पाहिजे होती ऑटोमॅटिक, तर त्यांच्यासाठी हेच गाडी चांगली गाडी.
ओनर वगैरे?
ओनर वगैरे सेकंड ओनरमध्ये, हे एक लाखच्या आसपास चाललेले.
सेकंड ओनर. किलोमीटर किती झाले ते? Condition good condition.
Condition good condition, इन्शुरन्स एक्सपायर झालेलं आहे.
Insurance वगैरे आणि लोनचं सेम असेल, कमी लोन
लेन लोन होऊन जाईल तीन लाखपर्यंत याच्यावर लोन करून टाक.
तीन लाखापर्यंत. नेक्स्ट भाऊ,
दोन हजार. नेक्स्ट आहे आपल्या पास Celerio M S ट्वेंटीमध्ये दोन हजार सतराचा मॉडेल आहे, प्युअर पेट्रोल असता, ऑटोमॅटिक आहे,
ऑटोमॅटिक आहे का मॉडेल?
ऑटोमॅटिक आहे, चांगली गाडी आहे. ज्यांना ऑटोमॅटिक लागतात त्यांच्यासाठी चांगली गाडी.
काय सांगता भाऊ?
याचा आपण ऑफर सांगता चार लाख पस्तीस हजार रुपये, कमी जास्त होऊन जाईल.
चार लाख पस्तीस हजार. ऑनर वगैरे?
फर्स्ट ओनरमध्ये, First owner.
फर्स्ट ओनर मध्ये. किती चालली?
हे चाललेली काय बघावं लागेल, पर एक लाखच्या आतमध्येच आहे.
एक लाखच्या आतमध्ये चाललेली आहे.
हो हो, गुड कंडिशन आहे.
गाडी गुड कंडिशन, लोकल आपले.
एम एस लोकलची, इकडे लोकलची.
लोन वगैरे होतं का?
लोन वगैरे होतं ना याच्यावर.
किती भरायचे?
याच्यावर काय पूर्ण लोन होतं. दोन हजार सतराचं मॉडेल आहे.
झिरो
बस झिरो. तुमच्या सिबिल चांगला असला, सातशे प्लस असला तर झिरोमध्ये करून देतो तुम्हाला.
zero zero down payment.
हो.
Next
next आहे आपल्याकडे swift, दोन हजार पंधराचा मॉडेल आहे, Z D I plus model आहे, बटन स्टार्ट आहे, petrol plus C N G राहणार.
petrol plus C N G, company fitted आहे का एक्सटेंडेड?
हो, नाही बाहेरतून फिटेड आहे.
काय मायलेज हिचा?
मायलेज काय पेट्रोलवर देते अठरा वीसच्या, आणि सी एन जीमध्ये देते पंचवीस अठ्ठावीस प्लस प्लस देते.
पंचवीस प्लस. गाडी छान आहे भाऊ.
गाडी छान आहे, झेड डी आय मॉडेल आहे, बटन स्टार्ट मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे.
काय सांगता?
आपण याच्या सांगता चार लाख पासष्ट हजार ऑफर आहे आपण ठेवलेला, कमी जास्त बैठकमध्ये होऊन जाईल.
चार लाख पासष्ट हजार.
हो, दोन हजार पंधरा मॉडेल, ओनर याच्या थर्ड ओनरमध्ये.
बैठकीत कमी होईल. ऑनर वगैरे अं, किती भरायचे?
याच्यामध्ये काय तुम्हाला लाखभर भरावं लागेल, एक लाख ऐंशी हजार, सत्तर हजार, पन्नास हजार असं भरावं लागेल.
एक लाख.
नेक्स्ट आहे दोन हजार बाराची verna, ते पण गाडी छान आहे, टॉप मॉडेल आहे, मॅक्युलवाला.
Verna आहे की
हा verna आहे, दोन हजार बारा, गुड कंडिशन, ज्याचा बजेट कमी आहे त्यांच्यासाठी आहे, दोन हजार बाराची Top end model.
Top end model. ज्या ज्या अलॉय हे तुम्ही केलेले ब्लॅक ऑलरेडी, कलरला मॅचिंग.
नाही नाही, कंपनी कंपनी सगळं सगळं कंपनी.
गाडीमध्ये का म्युझिक सिस्टम वगैरे?
Music system, A C V C सब चालू आहे. चार एअरबॅग असते त्याच्यामध्ये.
Verna one point six
सोळा सौ इंजन में आती, वन पॉईंट सिक्स, हा सोळाशे.
सोळाशे.
एअरबॅग वगैरे सगळं आहे.
सगळे एअरबॅग वगैरे सगळं. भैया को बोले यार, वो एर्टिगा की स्मार्ट गाड़ी की फोटो डालो ना बोलना.
भाऊ, काय सांगता?
बीस की. याचे आपण ऑफर सांगतो चार लाखचा, कमी जास्त बैठकमध्ये होऊन जाईल.
चार लाख ऑफर.
हो, चार लाख ऑफर आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, चांगली गाडी आहे, टॉप एंड मॉडेल आहे, डिझेल आहे, कमी जास्त याच्यामध्ये होऊन जाईल.
किती चालले ते?
हे चाललेली आहे का एक लाख वीस हजार, पंधरा हजार काही चाललेली. हो.
तर भाऊ, लोन वगैरे होतं का?
लोन वगैरे दोन लाखपर्यंत होतं याच्यावर.
किती भरायचे?
दीड एक लाख रुपये भरायला लागेल.
दीड एक लाख रुपये.
हो.
गुड कंडिशन गाडी.
गुड कंडिशन. एक नाही, दहा किलोमीटरचा ट्रायल घ्या तुम्ही.